2 दिवसापूर्वी वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी भिक्खू संघाला चिवरदान आणि भोजनदान दिलं आणि मग हे दिल्यानंतर आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये सर्वत्र चर्चा झाली की वर्षा बंगल्यावरून, शासकीय बंगल्यावरून हे देणं योग्य आहे का, किंवा वर्षा बंगल्यावरून जाणीवपूर्वक निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भिक्खू संघाला चिवरदान आणि भोजनदान दिलं असा आरोप एकनाथजी शिंदे यांच्यावरती होतोय. आणि मग हा आरोप खरा की खोटा, किंवा हे वर्षा बंगल्यावरून केलेलं भोजनदान असेल, चिवरदान असेल, भिक्खू संघाला दिलेलं दान असेल, हे योग्य आहे का, या प्रश्नांची उत्तरं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि आपण पाहतोय जिकडे तिकडे राजकीय डावपेच आणि राजकीय रणनीती आखणी सुरू आहे. आणि अशा प्रसंगी आपण पाहतोय की वर्षा बंगल्यावरती वर्षावासाच्या निमित्ताने एकनाथजी शिंदे यांनी भिक्खू संघाला चिवरदान दिलं आणि चिवरदान देऊन त्यांना भोजनदान दिलं आणि भोजनदान दिल्यानंतर ती चर्चा महाराष्ट्रभर पसरली. इतर धर्मियांपेक्षा बौद्ध धर्मीय लोकांनी सर्वाधिक विरोध या गोष्टीला केलेला आहे की शासकीय बंगल्यावरून ही पूजा अर्चा करणं किंवा शासकीय बंगल्यावर वंदना घेणं आणि शासकीय बंगल्यावरून भिक्खू संघाला चिवरदान देणं, भोजनदान देणं हे चुकीचं आहे. भिक्खू संघावर देखील टीका व्हायला लागली आणि एकनाथजी शिंदे यांच्यावर देखील टीका व्हायला लागली. टीका करणारे दुसरे तिसरे कोणी नसून त्यांच्याच बौद्ध धर्माचे अनुयायी आहेत, त्यांचेच लोक आहेत आणि तेच भिक्खू संघावर टीका करत आहेत. मग ही भिक्खू संघावरील टीका योग्य आहे का किंवा एकनाथ शिंदेने केलेलं चुकीचं आहे का, या प्रश्नांची उत्तरं बघत असताना सुरुवातीला आपल्याला पाहावं लागणार आहे भारतातला बौद्ध धम्म कसा आहे. भारतातला बौद्ध धम्म कसा आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं विज्ञानवादी धम्म या भारतातील या जनतेला दिलेला आहे आणि विज्ञानवादी धम्म बाबासाहेबांकडून मिळाल्यानंतर त्या भिक्खू संघांचं जी काही नियमावली होती ती नियमावली बाबासाहेबांनी जशा जशी स्वीकारलेली नाही. बाबासाहेबांचा धम्म हा वेगळा आहे, त्यांचा बुद्ध धम्म हा वेगळा आहे. वेगळा म्हणजे काय, तर विज्ञानावर आधारित आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञे त्यांचा बौद्ध धम्म खरं तर दडलेला आहे. त्या 22 प्रतिज्ञेमध्ये बाबासाहेबांचा धम्म आहे. आता ही झाली बाजू. दुसरी बाजू महत्वाची आहे की वर्षावास नेमकं काय असते, की सध्या वर्षावास हा कालखंड सुरू आहे. नेमकाच गणेश उत्सव संपलेला आहे, श्रावण महिनाही संपलेला आहे आणि या सणासूदच्या काळामध्ये येतो तो वर्षावासाचा कालखंड. वर्षावास म्हणजे काय, वर्षभर वर्षभर भिक्खू संघ वेगवेगळ्या दिशेला जाऊन धम्माचा प्रचार आणि प्रसार करतात आणि ते काही महिने पावसाळ्याचे काही दिवस ते भिक्खू संघ हे विहारावर राहतात. ते खरं तर ज्या ठिकाणी वास्तव्य करतात त्या विहारावर राहूनच ते तिथल्या जनतेचं प्रबोधन करतात, त्यांना धम्म सांगतात. हे झालं वर्षावासाचं. आणि मग अशा प्रसंगी आता वर्षावास संपत आहे आणि वर्षावासाचा कालखंड सुरू आहे आणि हा वर्षाचा कालखंड सुरू असताना गणेशोत्सव संपल्यानंतर लागलीच वर्षा बंगल्यावरून, शासकीय बंगल्यावरून एकनाथजी शिंदे यांनी भिक्खू संघाला चिवरदान दिलं आणि भिक्खू संघाला भोजनदान दिलं. आणि मग ही चर्चा जी आहे महाराष्ट्रावर पसरली, सोशल मीडियावरती आणि मीडियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भिक्खू संघावर टीका झाली की भिक्खू संघाने अशा ठिकाणी जायला नाही पाहिजे आणि त्या ठिकाणी त्यांनी भोजनदान नाही घेतलं पाहिजे. खरं तर पाहायला गेलं तर बुद्ध काय सांगतात, बुद्धासमोर कोणी हिंदू नाही, कोणी मुसलमान नाही किंवा कोणी ख्रिश्चन नाही. बुद्ध हे खऱ्या अर्थानं समतेचं प्रतीक आहे. बुद्ध हे खऱ्या अर्थानं समता पेरण्याचं काम करतात आणि याच बुद्धाचा संघ अर्थात संघ या खरा भिक्खू संघ हा खऱ्या अर्थानं समतेचा प्रचार आणि प्रसार करत असतो. आणि मग प्रचार आणि प्रसार करत असताना वर्षा बंगल्यावर त्या राज्याचे मुख्यमंत्री असलेले एकनाथजी शिंदे यांनी सर्वधर्म समभाव ही भूमिका घेऊन त्यांनी वर्षा बंगल्यावरती याच्या आधी देखील आणि धार्मिक कार्यक्रम घेतलेले आहेत आणि या वर्षावासाच्या निमित्तानं भिक्खू संघाला चिवरदान देऊन त्यांना भोजनदान देऊन त्यांना वंदन केले आणि तथागत बुद्धालाही वंदन केले. हे मात्र महाराष्ट्रभर पसरले, देशभर पसरले, परंतु बौद्ध भिक्खूंवरती आणि एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका व्हायला लागली आणि टीका करणारे दुसरे तिसरे कोणी नसून हे बौद्ध धर्माचेच अनुयायी आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की या शासकीय बंगल्याचा असा वापर करू नये. परंतु आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे असतील, त्यांनी ज्या पद्धतीने भिक्खू संघाला वंदन केलं, ज्या पद्धतीने तथागत बुद्धाला वंदन केलं, ज्या पद्धतीने चिवरदान आणि भोजनदान दिलं, यावरून आपल्या लक्षात येतं की एखादा मुख्यमंत्री कसा असला पाहिजे. लोकशाहीमध्ये आपण पाहतोय पूर्वी राजाश्रय धर्माला मिळत होता आणि मग हा राजाश्रय मिळाल्यानंतर आपण पाहतोय की त्या धर्माला राजाश्रय मिळाल्यानंतर ते राजा त्या धर्माचं पालन करायचा, त्या धर्माला खरं तर वंदन करायचा. परंतु आज आपण पाहतोय की लोकशाहीमध्ये सर्व धर्म असतात आणि सर्व धर्म समभाव असतात आणि मग अशा सर्व धर्म समभावाची भूमिका घेऊन एकनाथजी शिंदेंनी ज्या पद्धतीने हा जो काही सोहळा आयोजित केलेला होता हा खरं तर सोहळा योग्य होता. कारण यासाठी योग्य म्हणावा लागेल कारण धर्मनिरपेक्ष सरकार आहे. धर्मनिरपेक्ष सरकार असेल तर त्या धर्मातील सर्व धर्मगुरूचा, सर्व धर्मियांचा, सर्व धर्म अनुयायांचा सन्मान करणं त्या राजाचं अर्थात त्या मुख्यमंत्र्याचं लोकशाहीमध्ये काम असते. आणि सर्व धर्माचा सन्मान करणं जसं राजशाहीमध्ये चालायचं तसं लोकशाहीमध्ये देखील सर्वच धर्माचा सन्मान करणं हे खरं तर मुख्यमंत्र्याचं कर्तव्य आहे आणि मुख्यमंत्र्यांनी ते कर्तव्य पार पाडलं तर या कर्तव्यावरून अनेकांनी त्यांच्यावर टीका टिप्पणी केली की आपण विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्यात म्हणून असं केलेलं आहे किंवा वर्षा बंगल्यावरून किंवा शासकीय बंगल्यावरून हे असे काही कर्मकांड करणं चुकीचं आहे. परंतु वर्षा बंगल्यावरून जरी हे कर्मकांड केलेलं असेल किंवा ज्या पद्धतीने त्यांनी भिक्खू संघाला वंदन केलेलं आहे, भिक्खू संघावर देखील एक टीका होत आहे. भिक्खू संघ कोणाचंही भोजन नाकारत नाहीत कारण भिक्खू समता मानत असतात. उद्या जर भिक्खू संघाला एखाद्या मुस्लिम धर्मियांनी भोजन द्यायचं ठरवलं किंवा ख्रिश्चन धर्मियांनी भोजन द्यायचं ठरवलं किंवा हिंदू धर्मियांनी भोजन द्यायचं ठरवलं तर अशा ठिकाणी भिक्खू संघ हे भोजन नाकारू शकत नाहीत, कारण भिक्खू संघ हा समतेवर आधारित संघ आहे आणि समतेचे विचार करण्याचे काम भिक्खू संघ करत असतो. आणि म्हणून एकनाथजी शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जर भिक्खू संघाला आपल्या वर्षा बंगल्यावरती भोजनदानासाठी आणि भिक्खू संघाला त्यांचा सन्मान करण्यासाठी, त्यांना वंदन करण्यासाठी, भिक्खू संघाला वर्षावासाच्या निमित्तानं चिवरदान देण्यासाठी जर त्यांनी परित्राण पाठ करण्यासाठी आपल्या बंगल्यावर बोलवलं तर चुकलं कुठं? खरं तर एक लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय संविधान काय सांगतं. भारतीय संविधानाचं कलम 25 सांगतं की प्रत्येक व्यक्तीला आपला व्यक्तिगत धर्म आहे आणि व्यक्तिगत धर्माचा प्रचार प्रसार करणं हे देखील त्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि मग धार्मिक स्वातंत्र्य दिल्यानंतर या धार्मिक स्वातंत्र्याचा खरं तर आपण आज पाहतोय की प्रत्येकाला आपल्या धर्माचा प्रचार प्रसार करण्याचा खरं तर मुभा या संविधानाने दिलेली आहे. आपण असं मान्य करू एकीकडे की एकनाथजी शिंदे हे मुख्यमंत्री आहेत, हे शासकीय पद आहे आणि मुख्यमंत्र्यांनी हे करणं चुकीचं आहे असं जर आपण म्हणालो तर एक गोष्ट मात्र आपण लक्षात घ्यायला विसरतो. भारतीय संविधान सांगतं एकनाथजी शिंदे हे मुख्यमंत्री आहेत आणि एकनाथजी शिंदे ही एक व्यक्ती देखील आहे. आणि मग एक एकनाथजी शिंदे ही व्यक्ती असेल तर प्रत्येक व्यक्तीला आपल्या भावना जपण्याचा, आपल्या भावनेचा आदर करण्याचा किंवा आपल्या व्यक्तिगत भावना देखील असतात. आणि मग या व्यक्तिगत भावनेच्या पोटी त्यांना असं वाटलं की मला या बंगल्यावरून वर्षावासाच्या निमित्ताने भिक्खू संघाला चिवरदान करायचं आहे, भिक्खू संघाला भोजनदान द्यायचं आहे, तर त्यांनी त्यांच्या व्यक्तिगत भावना जपल्या असतील तर त्या चुकल्या कुठं? खरं तर आपण पाहतोय की सरकारी बंगल्यावरून, भलेही तो सरकारी बंगला असेल, एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत मान्य आहे, परंतु एकनाथ शिंदे ही व्यक्ती देखील आहे. आणि मग व्यक्ती असताना त्यांना व्यक्तिगत असं वाटलं की मी या संघाला भिक्खूदान द्यावं, भिक्खू संघाला दान द्यावं, भिक्खू संघाला चिवरदान करावं, असं जर त्यांना वाटलं असेल तर ते खऱ्या अर्थानं भारतीय संविधानानुसार, लोकशाहीनुसार धर्मनिरपेक्ष राजा म्हणून किंवा धर्मनिरपेक्ष राज्यकर्ता म्हणून ते काम करत आहेत हे आपल्याला नाकारता येत नाही. प्रत्येक धर्माचा सन्मान करणं हे खरं तर त्या मुख्यमंत्र्याचं काम आहे. उद्या ते आपल्या बंगल्यावरती मौलवींना बोलवतील, उद्या ते आपल्या बंगल्यावरती पादरींना बोलवतील, उद्या ते आपल्या बंगल्यावरती शंकराचार्याला बोलवतील. त्यांना असं वाटलं की माझ्या राज्यातील या या धर्माचा सण उत्सव सुरू आहे, या या धर्माचा उत्सव असेल तर त्या उत्सवाच्या निमित्ताने त्या धर्मियांच्या भावना जपण्यासाठी, त्या भावनांचा आदर करण्यासाठी जर भिक्खू संघांचा त्यांनी सन्मान केला असेल तर बिघडलं कुठं? मला मोठं आश्चर्य वाटते, याच्यावर सर्वाधिक टीका करणारे बौद्ध धर्माचेच लोक आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की भिक्खू संघाने तिथे जायला नको होतं, भिक्खू संघाला कुठल्याही मर्यादा नाहीत, भिक्खू संघ हे कुठल्याही ठिकाणी जाऊ शकतात आणि प्रचार प्रसार करू शकतात. तेवढंच नाही तर भिक्खू संघ हा कोणाचंही भोजन नाकारू शकत नाही, कारण भोजन नाकारणं हे विषमतेमध्ये येतं आणि समतेमध्ये ते कोणाचंही भोजन घेऊ शकतात, कुठल्याही धर्मियांचं भोजन ते घेऊ शकतात, कारण त्यांना भोजन नाकारण्याचा खरं त्याच्या तत्वातही बसत नाही आणि तथागताच्या तत्वातही ते बसत नाही. आणि म्हणून हे भोजन त्यांनी नाकारलं नाही आणि म्हणून त्यांनी भोजन घ्यायचं ठरवलं, त्याच्यामध्ये टीका करण्यासारखं काय होतं? म्हणजे एकीकडे आपण बौद्ध धर्माचा विचार करत असताना आम्ही स्वतः अनुकरण करतात का, धम्म चांगला पाळतात का, आणि मग जे काही भिक्खू संघ करत आहे त्या भिक्खू संघावर टीका टिप्पणी करण्यामध्ये धन्यता मानणारा समाज आणि स्वतःला फार काही असा मोठा समजणारा समाज हा खरं तर त्या धर्माला ग्लानी आणणार आहे. आणि त्या धर्माला ग्लानी का येऊ शकते? कारण त्यांचे अनुयायी त्यांना समजत नाही की एखाद्या राज्याचे मुख्यमंत्री हे धर्मनिरपेक्ष मुख्यमंत्री आहेत, त्यांना सर्व धर्म समभाव आहेत, त्यांना हे सर्व त्या त्या राज्यातील सर्व धर्माचा आदर करणं हे मुख्यमंत्र्याचं कर्तव्य आहे. आणि मग मुख्यमंत्र्यांनी आपल्या भावना जपल्या असतील, त्यात काहीच चुकलेलं नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आपण जेव्हा पाहतो की सर्व धर्माचा आदर करत असताना एकनाथजी शिंदे यांनी व्यक्ती म्हणून भिक्खू संघाचा सन्मान केला आणि मग हा भिक्खू संघाचा सन्मान केल्यानंतर इथं मात्र लोकांना वाईट वाटायला लागलं. आपण पाहतो की काँग्रेस असेल किंवा इतर पक्ष असतील, या पक्षांनी केलेलं चिवरदान असेल, या पक्षांनी केलेला भिक्खूंचा सन्मान असेल, तो सन्मान चालतो. परंतु भाजप प्रणित किंवा महायुतीतल्या सरकारने जर असा काही निर्णय घेतला, जर सन्मान इतरांचा केला, तर मात्र इथल्या बौद्ध अनुयायांना सुद्धा एक कुठेतरी वाईट वाटतं आणि ते टीका करायला लागतात. म्हणजे काँग्रेसचा जो काही भावना आहे, काँग्रेस जी काही या पद्धतीने आपले धर्मनिरपेक्ष तत्व पाळते आणि सर्वांचा सन्मान करते तेव्हा चालतं, परंतु इकडे मात्र शिवसेना असेल किंवा भाजप असेल या पक्षातील नेत्यांनी असा काही जर निर्णय घेतला सर्व धर्म समभावाचा, मग तो एखाद्या मस्जिदमध्ये जाऊन चादर चढवण्याचा असेल किंवा एखाद्या अशाच भिक्खू संघाला चिवरदान करण्याचा असेल किंवा इतर धर्मियांचा आदर करणं असेल, अशा जर प्रक्रिया किंवा अशा जर नेतृत्वाने काही काम केलं तर महायुतीच्या सरकारनं किंवा महायुतीच्या नेतृत्वाने असं केलं ते मात्र इथल्या सगळ्या लोकांना ढोंग वाटायला लागतं. मग हे ढोंग त्यांना वाटायला लागतं, परंतु तेच मात्र काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा महाविकास आघाडीच्या कोणत्या नेत्यांनी केलं ते मात्र त्यांना ढोंग वाटायला लागत नाही. हा दुजाभाव खरं तर आपण थांबवला पाहिजे. महायुतीच्या तसं वाटलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीने चिवरदान दिलं, ज्या पद्धतीने सन्मान केला, खरं तर ते एखाद्या मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने आपलं कर्तव्य पार पाडलं, मी तर म्हणेल की इतिहासामध्ये असं कधीच घडलेलं नव्हतं की स्वतःच्या बंगल्यावरती म्हणजे शासकीय बंगल्यावरती एखाद्या मुख्यमंत्र्यांनी भिक्खू संघांचा सन्मान केलाय, हे इतिहासामध्ये पहिल्यांदा घडलं. खरं तर या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांचं कौतुक लोकांनी करायला पाहिजे होतं. भले तुम्ही विरोधक त्यांच्या नक्कीच असाल, प्रश्न विरोधकाचा नाही, परंतु एक मुख्यमंत्री म्हणून, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला एकनाथ शिंदे या नावाला तुमचा विरोध नक्कीच असला पाहिजे, तो असावा, त्याचा काही संबंध नाही. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जेव्हा या भिक्खू संघाचा सन्मान करतात तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या धर्मनिरपेक्ष तत्वाचा किंवा त्यांनी ज्या आपल्या राज्यातल्या लोकांच्या धार्मिक भावना, भिक्खूंच्या धार्मिक भावना ज्या पद्धतीने जपल्यात ते कौतुक करण्यासारखी बाब आहे. कारण इतिहासामध्ये आतापर्यंत या पद्धतीने कधीच कुठल्याच भिक्खूला आपल्या वर्षा बंगल्यावर घेऊन कुठल्याच मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारचं चिवरदान केलेलं नाही, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून काँग्रेसच्या दलितांनी किंवा काँग्रेसमधील बौद्धांनी एवढी बोंब करण्याची गरज नाही. आणि मेजॉरिटीने आपण पाहतोय ज्या पद्धतीने टीका होत आहे, ज्या पद्धतीने प्रतिक्रिया येत आहेत, त्या प्रतिक्रिया ह्या काँग्रेसमध्ये जे बौद्ध काम करतात त्या बौद्धांच्या प्रतिक्रिया आहेत. खरं तर काँग्रेसमध्ये जे काही दलित असतील किंवा बौद्ध असतील त्या बौद्धांनी देखील एक विचार केला पाहिजे की आपण काँग्रेसमध्ये आहात ते ठीक आहे, परंतु काँग्रेसमधून आपण एक विरोधक म्हणून ते पण ठीक आहे. तुम्ही एकनाथजी शिंदे यांच्या तत्वाला किंवा त्यांच्या कार्याला तुम्ही विरोध नक्कीच करू शकता, त्यांना तुम्ही त्यांच्या चुकांवर तुम्ही नक्कीच बोलू शकता, परंतु त्यांनी मुख्यमंत्री म्हणून ज्या पद्धतीने आपल्या आपल्या राज्यातील एका धार्मिक समुदायाच्या वर्षावासाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, त्यांच्या धार्मिक उत्सवाच्या निमित्तानं त्या धर्माच्या भावना जपल्या असतील तर ते अजिबात चुकलेलं नाही. आणि म्हणून खरं तर या बाबतीमध्ये विरोधी पक्षांनी सुद्धा आणि महाराष्ट्रातील जनतेने सुद्धा त्यांचं कौतुकच करायला पाहिजे होतं, परंतु त्यांचं कौतुक न होता भिक्खू संघावरही टीका केल्या आणि इकडे एकनाथ शिंदे यांच्यावरही टीका केल्या. का नाही अधिकार? वर्षा बंगल्यावरती गणेशोत्सव होऊ शकतो, वर्षा बंगल्यावरती इतर कुठले धार्मिक उत्सव होऊ शकतात आणि मग वर्षा बंगल्यावरती वर्षावासाच्या निमित्ताने एकनाथजी शिंदे यांनी भिक्खूचा सन्मान केला तर बिघडलं कुठं? हे देखील अनुयायांनी आणि कार्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. पूर्वी काय होतं, पूर्वी राजाश्रय एखाद्या धर्माला दिलं जायचं आणि त्या धर्माचं पालन व्हायचं. आणि आज आपण पाहतोय लोकशाहीमध्ये राज्यकर्ते खरं तर धर्मनिरपेक्ष असतात आणि म्हणून लोकांनी टीका केली की संविधान तुम्हाला सांगतं का शासकीय बंगल्याचा असा वापर करायचा असतो का, अशा देखील टीका काही महाभागांनी केल्या. भलेही तो शासकीय बंगला असेल, भलेही एकनाथजी शिंदे हे मुख्यमंत्री असतील, परंतु भारतीय संविधान सांगतं नेत्याला, नेतृत्वाला सार्वजनिक जीवनात धर्म नसेल परंतु व्यक्तिगत जीवनात त्याला धर्म आहे. त्याने कुठल्या धर्माचं पालन करावं, त्यानं कुठल्या धर्माचा प्रचार करावा, त्यानं कुठल्या धर्माला सन्मान करावा याचा व्यक्तिगत अधिकार एकनाथजी शिंदे या व्यक्तीला आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे या व्यक्तीने केलेल्या सन्मानाचं कौतुक करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि एकनाथजी शिंदे या व्यक्तीनं, खरं तर व्यक्ती आपण असं म्हणू, या व्यक्तीनं त्याच्या धार्मिक भावना जपणं किंवा त्याला जे काही वाटतं ते त्या व्यक्तीनं करणं हे त्याचं व्यक्तिगत मत आहे, त्याला दिलेला संविधानानं अधिकार आहे. आणि म्हणून आपण दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं कार्य हे आपल्या राज्यातील एखाद्या समुदायाच्या, एखाद्या धार्मिक समुदायाच्या भावना जपण्यासाठी केलेलं काम आहे, ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणून कौतुकास्पद आहे. आणि व्यक्ती म्हणून जेव्हा आपण एकनाथ शिंदे यांच्याकडे येतो तर स्वाभाविक आहे हेच भारतीय संविधान तुम्हाला व्यक्तिगत धर्म जोपासण्याचा आणि एखाद्या धर्माचा सन्मान करण्याचा, प्रचार करण्याचा अधिकार देतं, प्रसार करण्याचा अधिकार देतं. आणि म्हणून हा हक्क अधिकार किंवा हे स्वातंत्र्य जर एकनाथ शिंदे या व्यक्तीनं जर आपलं स्वातंत्र्य जर हे केलं असेल तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की एकनाथजी शिंदे व्यक्ती म्हणून कुठे चुकलेले नाहीत आणि मुख्यमंत्री म्हणून तर ते ग्रेटच काम करत आहेत. आपण पाहिलं असेल खरं तर एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखाद्या मुख्यमंत्र्याने एखाद्या समूहाच्या भावना जपणं हे संविधानाला देखील मान्य आहे. त्यामुळे तो शासकीय बंगला असला काय आणि त्यांचा व्यक्तिगत बंगला असला काय, शेवटी त्यांचं ते घर आहे आणि त्यांच्या उंबरठ्याच्या आत त्यांनी काय करावं, कुठल्या धर्माचा सन्मान करावा हे त्यांचं काम आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने टीका टिप्पणी लोक करत आहेत ती टीका टिप्पणी करणं कुठेतरी मुख्यमंत्र्याच्या व्यक्तिगत अधिकारावर आपण गदा आणत आहोत, व्यक्ती म्हणून मुख्यमंत्र्याकडे कुठेतरी चुकीचं बघत आहोत. आणि म्हणून त्यांनी जे काही काम केलेलं आहे, मुख्यमंत्री म्हणून केलेलं काम आहे तेही योग्य आहे आणि व्यक्ती म्हणून केलेलं काम आहे तेही योग्य आहे. ज्या पद्धतीने आजच्या इतिहासामध्ये, आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये वर्षा बंगल्यावरून कुठल्याच मुख्यमंत्र्यांनी अशा पद्धतीने इतर धर्माचा सन्मान केलेला नाही, तो सन्मान एकनाथजी शिंदेंनी केलाय, त्यांचं कौतुक होणं हे अत्यंत गरजेचं आहे. धार्मिक भावना असतील किंवा समुदायाच्या भावना असतील किंवा संवैधानिक अधिकार असतील, या सर्वच अधिकारामध्येच राहून त्यांनी हे काम केलेलं आहे. त्यामुळे वर्षा बंगल्यावरून भिक्खू संघाला दिलेलं चिवरदान हे योग्य होतं, भोजनदान हे योग्य होतं आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि व्यक्ती एकनाथजी शिंदे यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, एवढंच लक्षात येतं. धन्यवाद.